सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ, कृषी क्षेत्रातील अनेक संशोधन ज्यांनी केले आहेत असे कृषी अभ्यासक डॉक्टर आनंद नरंगलकर सेवापूर्ती गौरव ग्रंथ आनंदवेल एक विचार आणि कर्तृत्व प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून YG Sonkamble तर ग्रंथाचे विमोचन डॉक्टर सुरेश वाघमारे तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर धर्मराज गोखले हे उपस्थित होते. यावेळी प्रमुख उपस्थिती doctor PR Jhanwar, doctor BS Sonawane, Nivrutti Kamble, Shatrughan Waghmare, Bhimrao Vanje, Narayan Vanje यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या ग्रंथाचे संपादक डॉक्टर रामचंद्र गायकवाड यांनी केले आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ उषा नरंगलकर यांनी सर्व नरंगलकर परिवार यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमाचे आभार अनिल नरंगलकर यांनी मानले.
आज या ठिकाणी आनंद नरंगलकर यांच्या सेवानिवृत्तीच्या नंतर जो गौरवांक काढला त्या गौरवांकाचं प्रकाशन आणि त्याच्यावरची चर्चा या ठिकाणी झाली. खरं तर आजचा दिवस अतिशय चांगला दिवस म्हणता येऊ शकेल, कारण सकाळीच या ठिकाणी महिला धम्म परिषदेचं आयोजन केलेलं होतं आमच्या सावित्रीताई यांच्या नेतृत्वाखाली. खरं तर धम्म परिषदा किंवा धम्मसंगिनी झाल्याचा इतिहासात नोंद आहे, पण महिलांची धम्म परिषद ही इतिहासात कुठं दिसत नाही. नागपूरला 2006च्या नंतर ही परिषद आयोजित केली जाते आणि देगलूरच्या शेजारी असलेल्या या लहानशा गावामध्ये ही धम्म परिषद आयोजित केली जाते आहे. ही गोष्ट निश्चितच महत्त्वाची आहे, कारण याला नांदेडच्या धम्मकार्याचा एक प्रकारची प्रेरणा म्हणता येऊ शकेल. कारण बाबासाहेबांच्या धर्मांतराच्या नंतर आणि बाबासाहेबांच्या निर्वाणाच्या नंतर जे धर्मांतर झाले, जवळपास 30-31 धर्मांतर झाले आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठं धर्मांतर 24-25 फेब्रुवारी रोजी नांदेड या ठिकाणी झालं. 70,000 लोकांनी या ठिकाणी धर्मांतर केलेलं होतं आणि त्याची प्रेरणा घेऊन कदाचित या ठिकाणी या लहानशा गावामध्ये महिलांची धम्मपरिषद होती आहे. आणि त्याच धम्मपरिषदेमध्ये की ज्यांच्या जीवनामध्ये ज्यांनी धम्मकार्य किंवा धार्मिक आणि वैचारिक संशोधनात्मक कार्य केलं आणि त्यांच्या ग्रंथाचं या ठिकाणी विमोचन होतं, ही गोष्ट ऐतिहासिक दृष्टिकोनातून मला अतिशय महत्त्वाची वाटते. आनंद नरंगलकर ही व्यक्ती नाही, तर मला असं वाटतं की आनंद नरंगलकर ही एक प्रेरणा राहील की या परिसरामध्ये ग्रामीण भागामध्ये राहणारी जी मुलं आहेत त्या मुलांनी गरिबीचं कारण न सांगून शिक्षणापासून वंचित राहण्यापेक्षा गरिबीवर मात करून कसं अधिकारी बनलं पाहिजे, गरिबीवर मात करून कसं आपण उच्च पदावर गेलं पाहिजे आणि गरिबीवर मात करून शिक्षण घेतल्यानंतर नोकरी केल्यानंतर देखील या ठिकाणी समाजासाठी काय केलं पाहिजे, शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये काय केलं पाहिजे, चळवळीच्या दृष्टिकोनातून काय केलं पाहिजे, हे सांगण्याच्या दृष्टिकोनातून ही आजची दुपारच्या सत्रामधली पुस्तक विमोचनाची कल्पना होती असं मला वाटतं. आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम हे आज घेण्याची गरज आहे, कारण आज धम्म चळवळीला एक दिशा देण्याची गरज आहे आणि या दृष्टिकोनातून हे पुस्तकाचं विमोचन या ठिकाणी केलं. यामध्ये त्यांच्या पत्नी उषाताई आहेत, त्यांचे सहकारी मित्र आहेत आणि विशेषतः त्यांचा गौरवग्रंथ जो आहे हा मित्र कसा असावा, अधिकारी कसा असावा, संशोधक कसा असावा आणि आदर्श पती कसा असला पाहिजे, आदर्श भाऊ कसा असला पाहिजे, या दृष्टिकोनातून देखील हा गौरवग्रंथ लिहिला गेलेला आहे. आणि हा गौरवग्रंथ प्रत्येकाच्या घरामध्ये यासाठी असणं गरजेचं आहे की या गौरवग्रंथाच्या माध्यमातून मुलाला देखील एक प्रेरणा मिळाली पाहिजे, पालकांना देखील आपल्या मुलांनी काय बनलं पाहिजे हे सांगता आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून हा गौरवग्रंथ म्हणजे या ठिकाणी चळवळीतल्या आणि कुठल्याही समाजाच्या मुलासाठी दीपस्तंभ ठरेल असं मला या ठिकाणी वाटतं.
सर्वप्रथम अखिल भारतीय महिला धम्म परिषद सुजातपूर ही दुसरी धम्म परिषद आहे. या धम्म परिषदेच्या निमित्ताने आपले सगळं धम्म बांधव आणि भगिनी, त्याचबरोबर सर्व विद्यार्थी येथे हजर होते आणि माझे मित्र आणि सर्व सहकारी आणि स्नेही या सर्वांचं मी सर्वप्रथम आभार मानतो. खरं म्हणजे हा गौरवग्रंथ माझ्या पश्चात जे डॉक्टर रामचंद्र गायकवाड आहेत त्यांनी हे संपादित केलेलं आहे आणि माझे विद्यार्थी असतील किंवा माझे समाजबांधव असतील किंवा माझे मित्र असतील बालपणीचे किंवा माझ्या बरोबरचे सहकारी, या सगळ्यांनी मिळून या गौरवग्रंथ लिहिलेला आहे. त्यामध्ये जवळपास 47 जणांनी माझ्याविषयी चांगले विचार मांडलेले आहेत. खरं म्हणजे आज ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये माझी एक स्टुडंट आहे, तिचं नाव आहे तेजस्विनी दंडू. ती अमेरिकेहून लिहिते माझ्याविषयी आणि एक चांगली भावना तिने व्यक्त केली. आज जगाच्या पाठीवर विविध ठिकाणी माझे विद्यार्थी आहेत याचा मला अभिमान आहे आणि अशाच पद्धतीने समाजामध्ये एक आदर्श विद्यार्थी घडावा ही माझी कल्पना आहे. आणि दुसरी एक विद्यार्थी आहे जी लंडनमध्ये आहे, तिचं नाव आहे मुदिता सुवासे. ही सुद्धा लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या ठिकाणी ती PGचं अध्ययन करते आणि कॅनडामध्ये सुद्धा माझे विद्यार्थी आहेत. जगाच्या पाठीवर विविध ठिकाणी विद्यार्थी आहेत. यामधून एक गरीब समाजातून, शेतकरी समाजातून केवळ शिक्षणासाठी विविध नोकऱ्या सोडून आपण केवळ शिक्षण हेच वाघिणीचं दूध आहे आणि ते जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, म्हणून आपण शिक्षण घेतलं पाहिजे, एवढाच संदेश आजच्या या प्रसंगी मी देणार आहे. खरं म्हणजे आपण एक ध्येय ठरवलं पाहिजे आणि ध्येयाकडे जात असताना कितीही अडचणी आल्या तरी ध्येयाचा शेवट गाठेपर्यंत आपण थांबलं नाही पाहिजे, हा एक संदेश विद्यार्थ्यांना मला द्यायचा आहे. आणि निश्चितच या ग्रंथापासून प्रेरणा घेतील आणि ज्या सर्वांनी, माझ्या गावकऱ्यांनी, माझ्या समाजबांधवांनी, माझ्या मित्रांनी, माझ्या सहकाऱ्यांनी, सगळ्यांनी मला प्रेम दिलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे एकदा आभार मानतो. आणि विशेषतः शेवाळकर मॅडम, जे सावित्रीताई शेवाळकर यांनी अतिशय कष्ट घेतले, त्याचबरोबर माझ्या कुटुंबातील माझी पत्नी उषा आनंद नरंगलकर आणि माझे सर्व सहकारी आणि समाज बांधव या सर्वांचा मी ऋणी आहे. धन्यवाद.